मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
भारतीय बौद्ध महासभा संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पूर्व शाखा आणि मध्यवर्ती जयंती उत्सव समिती मालेगाव व प्रबोधन समितीच्या वतीने पंचाहत्तरावा संविधान दिन अमृत महोत्सव कार्यक्रम संपन्न. भारतीय बौद्ध महासभा नाशिक विभाग प्रभारी राज्य संघटक तथा नाशिक पूर्वचे जिल्हाध्यक्ष गौरव पवार गुरुजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती समिती दोन हजार चोवीसचे अध्यक्ष आयुष्यमान संतोष शिंदे व सेवानिवृत्त इंजिनिअरिंग उपअभियंता जयपाल त्रिभुवन साहेब यांच्या हस्ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच नाशिक पूर्व कोषाध्यक्ष जयवंत निकम यांच्या हस्ते दीप प्रज्वलित केले. कार्यालयीन सचिव वाल्मिक कापडे यांनी धूप पूजा केली. सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले व नाशिक जिल्हा पूर्वचे सरचिटणीस सतीश गांगुर्डे यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले. नाशिक विभाग प्रभारी तथा महाराष्ट्र राज्य संघटक गौरव पवार यांनी संविधानाची माहिती देताना जाहीर आवाहन केले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय परिश्रम घेऊन भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली. मसुदा समितीमध्ये असलेल्या सदस्य काय भूमिका कुठलाही पद्धतीचे सहकार्य बाबासाहेबांना त्यावेळेस झाले नाही. संविधान निर्मिती करत असताना बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यक्तीची प्रतिष्ठा आणि देशाची एकता आणि एकात्मता खूप भर दिली. संविधान सभेला संबोधित करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी काही मोलाचे संदेश देशाला संबंधित करत असताना दिले. जात धर्म या पलीकडे असली पाहिजे असा संदेश बाबासाहेबांनी दिला. संविधानावर विश्वास असलेल्या आणि संविधानावर श्रद्धा असलेल्या सर्व नागरिकांनी संकटांना समोर जाण्यासाठी एकत्र उभे राहिले पाहिजे. संविधानाने आम्हाला न्याय, हक्क, स्वातंत्र्य व आमचे संरक्षण केले, असे यावेळी मार्गदर्शन करत असताना पवार यांनी सांगितले. या कार्यक्रमास सतीश गांगुर्डे सरचिटणीस नाशिक, सिद्धार्थ मगरे, आनंद आढाव, डॉक्टर चंद्रकांत पवार, जयवंत निकम कोषाध्यक्ष नाशिक पूर्व, रमेश खरे उपाध्यक्ष नाशिक पूर्व, भगवान पानपाटील, जयपाल पवार, रवींद्र निकम, अरविंद धिवरे, आनंद मैराळे, तालुकाध्यक्ष शंकर खरे, दीपक यशोद, आनंद जोगदंड, मनोज वाघ, सुनील अहिरे, संदीप अहिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
वीस नोव्हेंबर भारतीय संविधान गौरव दिवस हा भारतीय बौद्ध महासभा प्रबोधन समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस यांच्यातर्फे आज संविधान गौरव दिवसानिमित्त विश्ववंदनीय संविधान रचयिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आणि संविधानाची प्रास्ताविकता पठण करून आज हा संविधान गौरव दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तरी सर्व भारतवासियांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान, त्या संविधानाचा सन्मान म्हणून आणि आजचा दिवस हा गौरव दिवस आहे असा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, प्रबोधन समिती व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आज संवि संविधानाची प्रस्तावना पठण करून आज पूर्ण भारतभर हा मॅसेज गेला पाहिजे आणि हे संविधान पूर्ण भारतवासियांसाठी सुखमय, शांतिमय व समृद्धिमय कसं झालं पाहिजे, कसं टिकवलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज संविधान दिनानिमित्त सर्व भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.